भगवान बिरसा मुंडा कला मंचाच्या वतीनं धरती आबा भगवान मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंती वर्षाच्या निमित्तानं भगवान बिरसा मुंडा कला मंच यावर्षी युवकांना, युवतींना आपल्या आदिवासी समाजाची, आपली जनजाती परिवाराची असलेली आदर्श संस्कृती, गौरवशाली इतिहास हा येणाऱ्या काळामध्ये संपुष्टात आला नाही पाहिजे म्हणून युवकांनी वेगवेगळ्या पारंपरिक नृत्य असो, आपलं असलेलं गायन, आपण आपल्या संस्कृतीच्या अधीन राहून वाद्यवादन करतो. आपण आपल्या अंगात असलेले, आपलं सुप्त गुण असलेली हस्तकला हस्तकला फोटोग्राफी, रील्स बनवण्याच्या माध्यमातून आणि आदि आदिवासी समाजाचा गौरवशाली इतिहास हा जिवंत राहिला पाहिजे हा उद्देश समोर ठेवून युवकांनी, यु युवतींनी येणाऱ्या काळामध्ये भगवान बिरसा मुंडा कला मंचाच्या वतीनं आयोजित केलेल्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील सर्व युवक आणि युवतींनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं आदिवासी विभागाचा मंत्री म्हणून, आदिवासी समाजाचा सेवक म्हणून सर्व युवकांना, युवतींना मी आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त युवकांना, युवतींनी सहभागी होऊन या असलेली जी आपली आदर्श संस्कृती, असलेला क गौरवशाली इतिहास हा जिवंत राहण्यासाठी सर्वांनी सर्वतोपरी मदत करावी, नाव नोंदावं. दिनांक तेरा तारखेपर्यंत नाव नोंदण्याची प्रक्रिया आहे. तेरा तारखेपर्यंत युवक आणि युवतींनी नाव नोंदवून आपल्यात असलेला सुप्त गुण दाखवण्याची संधी ही व्यासपीठाच्या माध्यमातून भगवान बिरसा मुंडा कला मंच हे व्यासपीठ निर्माण करून युवकांना, युवतींना त्यांच्या असलेला हा सुप्त गुणाचा वाव देण्यासाठी, सादरीकरण करण्यासाठी संधी दिलेली आहे. या संधीचा पूर्ण युवकांनी लाभ घ्यावा अशी कळकळीची विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.
सर्वांना जय आदिवासी. अ, एक अतिशय चांगली बातमी तुम्हाला मी सांगतो. आपले आदिवासी संस्कृतीशी संबंधित मोठ्या स्पर्धा आहेत. अ, आदिवासी विकास भवनच्या सहकार्याने आणि भगवान बिरसा कला संगम यांच्या वतीने ह्या स्पर्धा आयोजित केल्या. आणि बक्षिसा सांगसाल ना तुम्हाला सांगतो तर अ, फार मोठी बक्षिसं आहेत. आता स्पर्धा कोणकोणत्या आहेत त्या तुम्हाला मी सांगतो. हां, पारंपरिक नृत्य, पारंपरिक गायन, वाद्य वाजवणे, चित्रकला, हस्तकला वस्तू, रील्स, व्लॉग्स, फोटोग्राफी, डॉक्युमेंटरी आणि शॉर्ट फिल्म अशा नऊ स्पर्धा आहेत. आणि याच्यात सहभागी कोण होऊ शकतं?
आदिवासी माणूस. हा, आदिवासी माणूस याच्यामध्ये स्पर्धेत सहभागी होऊ शकत. आता राज्यस्तरावरचे बक्षीस मी तुम्हाला सांगतो. हा, तर नृत्याला पहिला बक्षीस तीन लाख, दुसरा दोन लाख, तिसरा एक लाख. गायनाला पहिला तीन लाख, दुसरा दोन लाख, एक लाख. वाद्य वाजवणे दीड लाख, एक लाख पंच्याहत्तर हजार. चित्रकला एक लाख पन्नास हजार, एक लाख पंच्याहत्तर हजार. हस्तकला वस्तू एक लाख पन्नास हजार, एक लाख पंच्याहत्तर हजार. रील्स एक लाख पन्नास हजार, एक लाख पंच्याहत्तर हजार. ब्लॉग्स एक लाख पन्नास हजार, एक लाख पंच्याहत्तर हजार. फोटोग्राफी एक लाख पन्नास हजार, एक हजार पंच्याहत्तर हजार. डॉक्युमेंटरी आणि शॉर्ट फिल्म तीन लाख, दोन लाख, एक लाख. ह्या आहेत राज्यस्तरावरची बक्षिसा. आणि ज्या विभागावर बक्षिसा मिळतील ना त्या तीस हजारापासून आहेत. हा, तर याच्यात कोण सहभागी होऊ शकतो तुम्हाला मी मग सांगितलं, आदिवासी माणूस. विषय कोणते पाहिजेत? फक्त आदिवासी संस्कृतीशी निगडीत. पहिल्यांदा ह्या स्पर्धा ऑनलाईन होतील, म्हणजे तुम्ही ऑनलाईन नोंदणी करायची आहे, नंतर ऑनलाईन तुमचा व्हिडिओ अपलोड करायचा आहे जो तुमची स्पर्धा असेल तो, नंतर मग त्यांच्यातून निवड केली जाईल, नंतर ह्या स्पर्धा विभागावर होतील. आला लक्षात? नऊ प्रकार आहेत. नऊ प्रकारामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारात सहभागी, नऊच्या नऊ मध्ये सहभागी होऊ शकता. पारंपरिक नृत्य झाला, पारंपरिक गायन, वाद्य वाजवणे, चित्रकला, हस्तकला वस्तू, रील्स, ब्लॉग, फोटोग्राफी, डॉक्युमेंटरी. विषय फक्त काय पाहिजे? आदिवासीशी निगडीत. तुम्ही नोंदणी केल्यावर ना तुम्हाला मग तारीख कळवली जाईल, स्पर्धा कुठं होतील, केव्हा होतील, काय होतील. तर सप्टेंबरपर्यंत मुदत आहे तुम्हाला नोंदणी करायला आणि तुमचा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. आला लक्षामध्ये? तर माझे म्हणण्यानुसार सगळ्यांनी याच्यात सहभागी व्हा. म्हणजे पावरकरांनी, ढोलकरांनी, थाळगाणावाल्यांनी, घांगळ भक्तीवाल्यांनी, कला पथकावाले आहे, सांबळ्यावाले आहे, तुरावाले आहे, आणि जे आपण रील्स बनवत आहे रील्सवाले आहे, जे आता यूट्यूबला चांगल्या चांगल्या वेबसिरीज येते वेबसिरीजवाले आहे, आदिवासींशी निगडीत चांगले शॉर्ट फिल्म बनवा, रील्स बनवा आणि ते अपलोड करा. मी माझा नंबर तुम्हाला देतो, मला हाय करा, तुम्हाला ती सगळी माहितीची लिंक आणि जे अपलोड करायची आहे लिंक, नोंदणीची लिंक तुम्हाला मी पाठवतो. आला लक्षात? तर सगळेच्या सगळे समाज बांधवांनी याच्यामध्ये सहभागी व्हा. फार मोठी संधी आहे. आला लक्षामध्ये? धन्यवाद.